चला मंडळी, आज बनवूया दिवाळी फराळाची रेसिपी नंबर 5 बेसन लाडू. आता बेसन लाडू बनवायचा म्हटलं की सगळ्यांना प्रश्न पडतो की बेसन पीठ व्यवस्थित भाजलं जाईल की नाही, आणि दुसरं म्हणजे तुपाचं प्रमाण किती असायला हवं, हे सगळं तुम्हाला मी सोपं करून देणार आहे. फक्त ही पद्धत तुम्ही वापरली की 100% अचूक प्रमाणात पेढ्यासारखे मऊसूत असे तुम्ही बेसन लाडू बनवू शकता, तेही अगदी कमी तुपामध्ये. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो हरभरा डाळ व्यवस्थित निवडून घेतलेली आहे. यासाठी आपल्याला फक्त ही एकच वाटी तूप लागणार आहे. इथे मी 0.75 वाटी तूप घेतलेलं आहे. त्यानंतर अजून थोडंसं तूप ॲड करून घेणार आहे. तुपाचं प्रमाण तुम्हाला कळलं असेल, ग्रॅममध्ये बघायचं झालं तर जवळजवळ 100 ग्रॅम आहे हे. त्यानंतर साखर घेतलेली आहे मी 250 ग्रॅम. अर्धा किलो डाळीसाठी 250 ग्रॅम साखर घ्यायची आहे. डाळीच्या अर्धी आपल्याला साखर घ्यायची आहे. आता पुढची प्रोसेस करून घेऊयात. कढाईमध्ये तूप टाकून घेऊयात आणि त्यामध्ये आता अर्धी डाळ टाकून घेऊयात. अर्धी डाळ टाकून घ्यायची आहे म्हणजे व्यवस्थित परतले जाते. संपूर्ण डाळ एकदम टाकू नका, म्हणजे ती व्यवस्थित परतली जात नाही. आणि हो, आपण पिठाचे लाडू न बनवता डाळीपासून लाडू बनवणार आहोत. अगदी परफेक्ट आणि कमी तुपामध्ये बनवून तयार होतात. आता मोठ्या गॅसवरती डाळ परतवून घ्यायची नाही, मध्यम गॅसवरती घडाळ लावून फक्त 4 ते 5 मिनिटांसाठी डाळ परतवून घ्यायची आहे. त्यापेक्षा जास्त वेळ परतवू नका. असा कलर आला की काढून घ्यायचा आहे, कारण की काढून घेतल्यानंतर सुद्धा यांची प्रोसेस चालू असते. आता राहिलेली सुद्धा डाळ आपण परतवून घेऊयात. जास्त डाळ परतली की ती खाताना कडवट चव लागते, त्यामुळे थोडीशी मध्यम गॅसवरतीच कलर येऊसपर्यंत डाळ परतवून घ्यायची आहे. आता डाळ थंड होऊसपर्यंत आपण जी साखर घेतलेली होती ती साखर बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे. याकरिता मिक्सरमध्ये साखर टाकून घेऊयात. 2 ते 3 हिरव्या वेलच्या टाकून घेऊयात आणि अशा पद्धतीने याची पावडर बनवून घेऊयात. डाळ पूर्णपणे थंड झालेली आहे, याचा कलर तुम्ही बघू शकता. बसेल इतकी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आणि बंद चालू करत बारीक असं वाटून घ्यायचं आहे. डाळ भाजताना आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की एकसारखी हलवून घ्यायची, म्हणजे ती सगळीकडून व्यवस्थित अशी भाजली जाते. बघू शकता छान पीठ बनवून तयार झालेलं आहे. 2 बॅचेसमध्ये आपण इथे डाळ वाटून घेतलेली आहे. आता यामध्ये पावडर केलेली साखर टाकून घ्यायची. आवडीनुसार इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता यांचे काप टाकून घेत आहे. ऑप्शनल आहे, नको असेल तर स्किप करू शकता. आणि आपण जे डाळ भाजून घेतलेले होते त्या शिल्लक राहिलेलं तूप होतं त्यामधील 2 चमचे तूप इथे मी टाकून घेत आहे. बघू शकता तूप शिल्लक राहिलेलं आहे डाळ भाजून सुद्धा. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना मला भांडं छोटं पडत होतं, त्यामुळे मी सगळं कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे, ज्यामध्ये आपण डाळ भाजून घेतलेली होती. आता यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून थोडं कोरडं वाटत असेल तर 1-2 चमचे तूप ॲड करून घेऊ शकता. जास्त तूप लागत नाही, फक्त 2 चमचे तूप वरून टाकावं लागतं. आणि छान असं मिक्स करून घेतलं तर आपलं इथं मिश्रण बनवून तयार होतं. बघू शकता जोपर्यंत असं लाडू बांधता येत नाही तोपर्यंत यामध्ये थोडं थोडं तूप टाकून मिक्स करून घ्यायचं आहे.
तर एका वाटीपेक्षा जास्त तूप इथं मला लागलेलं नाही संपूर्ण लाडू बनवण्यासाठी. आता याचे लाडू वळून घेऊयात. इथे मी लाडू वळून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता की लाडू आपला कसा बनून तयार झालेला आहे. अगदी याला मार्केटसारखी चकाकी देण्यासाठी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगते. असं बघून वाटत नाही की हा बेसन लाडू आहे. तर या लाडूला हातावरती घोळवून घ्यायचं किंवा अशा पद्धतीची वाटी असते त्या वाटीमध्ये टाकून मिनिटभरासाठी घोळवून घ्यायचं आणि बघू शकता मस्त असं मार्केटसारखा चकाकीवाला शायनिंगवाला आपला इथं बेसन लाडू बनून तयार झालेला आहे. यावरती तुम्ही पिस्त्याचे काप लावला तर अगदी परफेक्ट मार्केट स्टाईल बेसन लाडू बनवून तयार होतात. तर इथे माझ्याजवळ ड्रायफ्रूटच्या प्लेट्समध्ये थोडेसे राहिलेले पिस्त्याचे काप ते लावून घेतलेले आहेत. अगदी परफेक्ट असे हे बेसन लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर याच पद्धतीने सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. आणि अगदी कमी तुपामध्ये आपण मऊ पेड्यासारखे लाडू बनवू शकतो. फार कमी तुपामध्ये इथे मी हे बेसन लाडू बनवून तयार केलेले आहेत. तर आता इथे बघू शकता आधीचा मी बनवलेला बेसन लाडू आणि आत्ता बनवलेला बेसन लाडू किती फरक आहे. फक्त ही ट्रिक वापरा आणि मस्त चकाकीवाले पटकन होणारे बेसन लाडू बनवून पहा. असे लाडू तुम्ही बनवलं तर हे लाडू बसत सुद्धा नाहीत, परफेक्ट शेप येतो.
यांना.
रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर मैत्रिणीसोबत नक्कीच शेअर करा, म्हणजे त्यांच्यासुद्धा उपयोगी पडेल आणि तुम्ही सुद्धा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, म्हणजे या पद्धतीने तुम्हाला लाडू बनवता येतील. आता ही ट्रिक कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि याआधी मी भरपूर अशा दिवाळी फराळाच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्हाला भरपूर आवडलेल्या आहेत, त्या देखील पहा. पाहिल्या नसतील तर त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच आपण नवीन रेसिपीसोबत, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तोपर्यंत बाय बाय.